बेकायदेशीर अतिक्रमण धारकावर कारवाईसाठी तरुण आमरण उपोषणावर. तक्रारकर्ता गजानन चंदू बोरुले याच्या तक्रारीला प्रशासनाकडून केराची टोपली. रखरखत्या उन्हात आणि रात्रीच्या भयावह अंधारात तो लढतोय हक्कासाठी. मागील दोन महिन्यांपासून बेकायदेशीर अतिक्रमण विरोधात प्रशासनाकडे दाद मागणाऱ्या पांढुर्णा येथील तरुण गजानन चंदू बोरुले याने गावात ग्रामपंचायतीच्या रस्त्यावर लडके यांनी केलेल्या अतिक्रमण विरोधात प्रशासनाकडे लेखी तक्रार केली होती. मुख्य म्हणजे हे बांधकाम घरकुल योजनेअंतर्गत सुरू आहे. प्रकरण अंगलट येत असल्याचे पाहून पंचायत समितीने लटके यांचे देयक थांबविले, मात्र अतिक्रमणधारकावर कुठलीही कारवाई नाही. प्रशासनाकडून कुठलेही ठोस आश्वासन न मिळाल्याने तेवीस एप्रिल पासून गजानन बसला आहे उपोषणावर. रात्रीच्या भयान अंधारात तो एकटा धरतोय प्रशासनाशी. गजानन सोबत काही अघटित घडला जबाबदार कोण? जनतेचा प्रश्न.